नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. बघू शकता तुम्ही, मी एकदम छोटा कपडा घेतलेला आहे. एवढ्या कपड्यापासून आज आपण एक पाउच बनवूया. त्याला मी आपली गोणी राईस बॅग असते ती सुद्धा जोडून घेतली आहे आणि हा अस्तर घेतला आहे. कपड्याला आणि राईस बॅगला मी उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घेतल्या आहेत. म्हणजे राईस बॅग मी या कपड्याला जोडून घेतली आहे. बघू शकता तुम्ही यामध्ये कॅनव्हासही वापरू शकता किंवा फोम वापरू शकता. पण आता घरी अवेलेबल असलेली वस्तू म्हणजे गोणी, मी इथं त्याचाच वापर केला आहे. आता याचं मेजरमेंट पहा, हे असं 10 इंच आहे. कपड्याची रुंदी 11 इंच आहे, म्हणजे 10 बाय 11 असा मी हा स्क्वेअरमध्ये कपडा घेतला आहे. आता इथं 11 इंच आपली रुंदी आहे, त्याच बाजूला झीपसुद्धा जोडून घ्यायची आहे. म्हणजे ही झीपसुद्धा मी 11 इंचची घेतली आहे. 10 बाय 11चा हा कपडा घेतला आहे आणि 11 इंचची झीप घेतली आहे. आता या कपड्याला आणि अस्तरला, म्हणजे आपण गोणी जोडून घेतला आहे त्या कपड्याला आणि खाली ठेवला आहे त्या अस्तरला, ही झीप कशी जोडायची ते बघा. आता इथं आपण गोणी लावून शिवून घेतला आहे तो कपडा, म्हणजे मेन फॅब्रिक आहे तो असा ठेवून घ्यायचा. त्याच्या मिडलमध्ये म्हणजे मधी अशी झीप ठेवायची आणि त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा. अशामुळे झीप ही पूर्णपणे आतमध्ये, शिलाईसुद्धा पूर्णपणे बॅगची आतमध्ये जाते. बघू शकता तुम्ही, यावरती शिलाई मारून घ्यायची. 3 भाग धरून साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता इथं तुम्ही कॅनव्हासचा वापर करू शकता किंवा फोम असतो तो त्याचा वापर करू शकता किंवा एक जुना कपडा जरी तुम्ही आतमध्ये वापरून शिवू शकता. मी इथं गोणीचा वापर केलेला आहे किंवा शॉपिंग बॅगचा तो सुद्धा तुम्ही वापर करू शकता. जे तुमच्याकडं अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही शिवू शकता. आणि मैत्रिणींनो, जर पहिल्यांदा शिवत असाल किंवा ट्राय करत असाल कुठलीही गोष्ट शिवायला तर असं गोणीचा तुम्ही वापर करू शकता, कारण घरात अवेलेबल असते ती म्हणजे गोणी. आता एक साईडनं मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे आणि त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घेत आहे. आता इथं अशा प्रकारे एका साईडला आपण झीप जोडून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडला कसं जोडायचं ते बघा. इथं टॉप शिलाईसुद्धा मारून झालेली आहे, पूर्ण झीप एका साईडची फिनिशिंग झाली आहे.
आतून सुद्धा पूर्ण शिलाईचा आणि झीपचा सुद्धा भाग आतमध्ये गेलेला आहे. आता इथं त्याच भागाला दुसऱ्या साईडला झीप कशी जोडायची बघा. हा भाग असा ठेवून घ्यायचा दुसऱ्या साईडचा आणि त्याच्यावरती ही झीप ठेवायची म्हणजे दुसऱ्या साईडची, आणि त्याच्यावरती अस्तर हा असा भाग ठेवून घ्यायचा आणि मग शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी अजून एकदा तुम्हाला दाखवते म्हणजे कशा प्रकारे जोडलं आहे ते बघू शकता तुम्ही. हा असा भाग तयार आहे. अस्तर वेगळ्या साईडला करून घ्यायचा असं साईडला, आणि हा असा भाग ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती झीपचा भाग हा असा फोल्ड करायचा बघा. कारण पहिल्यांदा मैत्रिणी शिवतात तेव्हा एकदम लक्षात येत नाही, त्यासाठी दाखवत आहे. हा असं झीप सेंटरमध्ये ठेवायची, वरून अस्तर आणि खालच्या साईडला आपला मेन फॅब्रिक असतो तो, आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची 3 भाग जोडून. तुमच्याकडे जर 10 बाय 10चा जरी कपडा असेल तरी तुम्ही असं पाउच बनवू शकता. आता हा भाग परतून घ्यायचा, म्हणजे तो अस्तरचा भाग असतोय तो असा परतून घ्यायचा बघा फक्त. आता आतमध्ये गोणी आपण घातली होती ती आतमध्ये गेली आणि अस्तर हा वरच्या साईडला म्हणजे आतल्या बाजूला आला आणि त्याच्यावरती एक टॉप शिलाई मारून घेतली, आता झीप जोडली होती त्यावरती. अशा प्रकारे जर तुम्ही अस्तर जोडून घेतला तर गोणी आणि आपण मेन फॅब्रिक पूर्ण शिलाई मारून जर परततो ते करावं लागत नाही बघा. पूर्णपणे आत शिलाई म्हणजे झीपची आत शिलाई जाते दोन्ही भागची. आता हे व्यवस्थित करून घ्यायचं, झीपचं सुद्धा सेंटर असं व्यवस्थित घ्यायचं बघा, आणि खालच्या साईडला 1-1 इंचवरती चौकोनी कट करून घ्यायचं. ह्या दोन्ही बाजूने 1-1 इंचवरती स्क्वेअर तयार करायचा आणि मग कट करून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. आता याच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा या अशा प्रकारे कपडा जास्त कटिंग म्हणजे कटिंग केलेला भाग उरत नाही बघा. 10 बाय 10 किंवा 10 बाय 11चा तुम्ही असा स्क्वेअर घेतला कपडा तर जास्त वेस्टेज होत नाही कपडा. आता हे दोन्ही भाग कट करून घ्यायचे.
आता इथं मी दोन्ही भागसुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि अशी एक लेस घेतलेली आहे, म्हणजे धारी, साडीची धारी होती ती घेतली आहे. त्याची एक नॉट तयार करून घ्यायची, म्हणजे त्या पाऊचला एका साईडला आपण हँडल थोडीशी जास्त नाही, ही अशी फोल्ड करून नॉट तयार करून घ्यायची. जर तुमच्याकडे रेडीमेड असेल तर तीही लावू शकता. आता इथं मी या प्रकारे एक नॉटसुद्धा तयार करून घेतली आहे. आता ती कशी जोडायची बघा, जास्त लांबी घ्यायचं नाही, फक्त हातामध्ये पकडण्यासाठी थोडंसं घ्यायचं. हे असं आतमध्ये घ्यायचं बघा ठेवून. आता एकदा मी या नॉटची लांबीसुद्धा सांगते आणि प्रश्न नको. इथं 7 इंचचे मी नॉट तयार करून घेतली होती बघा. हे असं फोल्ड करायचं, त्या दोन्ही भागाच्या आतून हे असं ठेवून घ्यायचं बघा आणि शिलाई मारून घ्यायचं साईडनं, कारण पूर्ण बॅग परतल्यानंतर ते बाहेरच्या साईडला येत आहे. आता इथं शिलाई मारून घ्यायचं आहे, डबल शिलाई मारून घ्यायची साईडला, म्हणजे पूर्ण बॅगेलाच आतून डबल शिलाई मारून घेतला तरी चालेल. फक्त एक 10 मिनिटात तुमची हे पाऊच तयार होतंय बघा. तुम्ही जर शिवायला ट्राय केला तर जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता त्याच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची. आता तुम्ही ड्रेस शिवत असाल किंवा कोणतेही काय काय शिवत असाल तर थोडंसं जरी कापड उरतंय त्यामधून तुम्ही अशी पाऊच सहज शिवू शकता. आता इथं मी दोन्ही साईडनं शिलाई मारून घेतल्या आहेत. आता हे 1 बाय 1चे आपण स्क्वेअर कट करून घेतले होते ते जॉईन करून घ्यायचे. आणि तुम्ही आतून तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण बॅगेला आतून पायपिंग करू शकता. आता मी माझ्या घरीच उपयोग करणार आहे त्यामुळे मी केलं नाही. तुम्ही आतून सुद्धा पूर्ण म्हणण्यापेक्षा दोन्ही साईडला तेवढंच येतं इथं. आता हे परतून दाखवते बघा कशा प्रकारे पाऊच दिसतंय, तयार आहे.
पाउच. आणि एका साईडला आपण नॉटसुद्धा तयार करून आतमधून शिलाई मारून घेतली, ती बाहेरच्या साईडला येते. बघू शकता एकदम छान असं पाउच तयार आहे. यामध्ये तुम्ही तुमचं डेली वेअरचं पावडर, काय लिपस्टिक असेल तेही ठेवू शकता किंवा मुलीला स्कूलला सुद्धा वापरू शकता. मी शिवत असताना मुलीनं अगोदरच सांगितलं होतं की हे मला पाहिजे म्हणून, मग हे मी मुलीसाठी दिलं. दिल्या दिल्यावरती अगोदर तिनं हे अशी ABCDचं होते ते भरून ठेवलं बघा. मैत्रिणींनी, हा जर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि असे माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. आणि हा पाउच तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.